हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज वालाच्या शेंगा म्हणजे अशी पोपटी वाल आहे, हे अशी वालाच्या शेंगा बनवणार आहे. बाकी मी असं काढून घेतलं आहे आणि असं असं याच्या शिरा अशा पूर्ण अशा काढून घ्यायच्या. हे बघा, अशा अशा शिरा काढल्याने हे बघा असं पूर्ण काढून घ्यायचं आणि याला असं फोडून हे बघा, हे बघा अळी आहे, असं पूर्ण फोडून हे असं निवडून छान असं घेतल्या मी पूर्ण. हे तुम्हाला दाखवासाठी म्हणजे जे कोणी नवीन स्वयंपाक शिकत आहे त्यांच्यासाठी हे माहितीसाठी मी करून दाखवत आहे. हे बघा, हे असं छान असं पूर्ण काढून घ्यायचं आहे. हे बघा, याच्यात काहीच नाही आहे, साफवाले घ्यायचे आणि असं मी पूर्ण काढून घेते, स्वच्छ याला धुवून घेते आणि थोडं याच्यासाठी वाटण बनवते. मग स्वच्छ धुवून घेतले आहे आणि याला पाण्यात ठेवलं आणि एक छोटावाला टोमॅटो बारीक चिरून आहे. आता यासाठी आपण वाटण बनवू. मिरची घेते मी 2 ते 3 हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या घेते 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि यामध्ये थोडा सांबार ॲड करायचा आहे. छान टेस्टी भाजी होते असं वाटण केल्याने. बस आता याचं मी वाटण करून घेते. तेल तापायला ठेवलं आहे, आता आपण बघू तापलं का नाही, तापाचं आहे. तेल तापलं आहे, आता आपण थोडीशीच मोहरी ॲड करू, जास्त नाही. तडतडली. आता जिरं अर्धा चमच आणि आता आपण वाटण केलं होतं ना ते ॲड करू. छान फिरवायचं असं. हे बघा, छान पकलेलं आहे आपलं हे वाटण. हे बघा, थोडंसं लालसर आलं, जिरं वगैरे असं पकू द्यावं लागते. आता टोमॅटो ॲड करते, म्हणजे सॉफ्ट होऊन जाते. मग नंतर तिखट वगैरे ॲड करायचं आहे. याला आपलं टोमॅटो थोडं सॉफ्ट झालेलं आहे, तसं भाजीमध्ये शिजून जाते. आता यामध्ये हळद आणि लाल तिखट ॲड करायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कारण आपण हिरवी मिरची पण ॲड केली आहे. आणि मिक्स करायचं असं.
त्यामध्ये शेंगदाणा कूट टाकत आहे मी चमचभर. तिळाचा पण कूट ॲड करू शकता तुम्ही, छान टेस्टी वाटते. छान थोडं वेळ मिक्स करून छान याला पकू द्यायचं आहे. आता आपण यामध्ये शेंगा ॲड करू. छान स्वच्छ धुतल्या आहे. पूर्ण शेंगा ॲड केली आहे मी. आता याला छान असं मिक्स करून मोकळीच भाजी बनवायची आहे. तसं प्रवासामध्ये टिफिनसाठी वगैरे छान, आणि असं चपातीसोबत भाकरीसोबत पण छान वाटते ही भाजी. तिकडे इकडे वालाच्या शेंगाच बोलते विदर्भामध्ये, पोपटवाल पोपटवाल. आणि याच्यामध्ये आपण आता ते वाटण केलं होतं त्याचं पाणी ॲड करू. आता चवीनुसार मीठ ॲड करू. असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मीठ वगैरे ॲड केलं आहे आता. आता यामध्ये थोडं पाणी ॲड करू, म्हणजे शिजायला बस होऊन जाते. झालं, आता पाणी वगैरे ॲड केली आहे मी. आता याला मीडियम गॅसवर छान झाकण ठेवून शिजू द्यायचा. फास्ट गॅस केला तर लवकर भाजी शिजणार नाही, मीडियमच ठेवायचा गॅस. 5 ते 7 मिनटं झालेले आहे. आपण बघू भाजी शिजली नाही शिजली. हे बघा शिजली का बघू आपण. गरम आहे तरी पण हे बघा शिजली आहे. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. बऱ्यापैकी छान टेस्टी वाटते सांबाराने, आणि आरोग्यासाठी पण सांबार चांगला आहे, डोळ्यासाठी वगैरे असला तर भरपूर खाऊन घ्यायचं, आणि उन्हाळा आला की कमी टाकायचं. झाली आपली भाजी. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पण ही भाजी आणखी ट्राय करा, अशा पद्धतीने छान सेंट येत आहे. शिजली आता भाजी, गॅस बंद करते.